हा, नमस्कार. मी गोविंद निठोरे आणि आम्ही सगळेजण संत ज्ञानेश्वर माऊली प्राथमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक सहकारी अध्यक्ष या नात्यानं या नवीन विद्याविषयक वर्षाच्या म्हणजेच 2024-25 या निमित्ताने मी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि माहिती देत आहे की आपली शाळा ही रौप्य महोत्सवी वर्षामध्ये म्हणजेच 25 वर्ष पूर्ण झालेली आहे. तर या 25 वर्षाच्या निमित्तानं आपण विविध उपक्रम यावर्षी घेणार आहोत आणि हे उपक्रम घेत असताना 25 वर्षामध्ये आपल्या शाळेने खूप संकटाला तोंड दिले, परंतु प्रत्येक संकटामध्ये जाऊन सुलाखून आपली शाळा निघालेली आहे. आणि आता यापुढे शाळेमध्ये आमूलाग्र बदल होणार आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण ज्ञानेश्वरीचे पारायण, त्याच पद्धतीनं यज्ञ म्हणजे वैदिक यज्ञ पालकांचे आणि सर्वांचे आरोग्य चांगले असावे म्हणून आपण ठेवणार आहोत. त्याचबरोबर डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम 22 जून रोजी ठेवण्यात आलेला आहे. त्याचसोबत millet man of the India म्हणणारे डॉक्टर खादरवली यांचे व्याख्यान ही लवकरच ठेवले जाणार आहे. त्याचबरोबर दिनांक 23 ऑगस्ट रोजी म्हणजे 23 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट 24 या काळामध्ये सर्वांच्या आरोग्यासाठी वैदिक यज्ञ आणि ज्ञानेश्वरी पारायण ठेवलेले आहे. या काळात शासनाच्या, पालकांच्या, माजी विद्यार्थ्यांच्या, समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीने सदर शाळा डिजिटल केली जाणार आहे. या उपक्रमासाठी किमान 10 कोटी रुपये खर्च करावे. आम्हाला विश्वास आहे की 2024-25 हे वर्ष शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी क्रांतिकारी होईल. यासाठी संत ज्ञानेश्वर माऊली शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करण्यासाठी आम्हाला मदतीसाठी राजर्षी शाहू विद्यालय, श्री विश्वनाथराव चव्हाण प्राथमिक विद्यालय व इतर सर्व शाळा सहकार्य करतील. अनेक उत्साहपूर्ण उपक्रमामध्ये सहभागी होतील. समोर हे आपण महत्त्वाचे आहात, कारण आपले सर्वांचे कार्य हे करत असताना खूप काही सांगण्यासारखं आहे.
परंतु हे ट्रेलर आहे. उत्सुकांनी प्रत्यक्ष शाळेस भेट देऊन मर्यादित प्रवेश असल्यामुळे आपल्या शाळेसाठी जर आपल्या पालकांना प्रवेश हवा असेल तर आत्ताच प्रवेशामध्ये आपण आपले नाव नोंदवून आपला प्रवेश निश्चित करावा, कारण प्रवेश हा मर्यादित आहे. आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये जर खऱ्या अर्थानं बदल घडवून आणायचा असेल तर आपल्याला मातृभाषेतून अर्थात मराठी भाषेतून शिकवलं पाहिजे. आम्ही हे शैक्षणिक वर्ष मराठी वर्ष म्हणून साजरं करणार आहोत, कारण ज्ञानेश्वर माऊलींनी खऱ्या अर्थानं मराठी भाषा काय आहे, मराठीबद्दल त्यांची एक ओवी अत्यंत प्रसिद्ध आहे. या ओवीला आपण सर्वांनी साथ देण्याच्या दृष्टीनं माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृताचीही पैजा जिंके, अशा पद्धतीची मराठी भाषा अमृताबरोबर शर्यत जिंकणारी आपली मराठी भाषा. आणि मग इतर भाषावर तर प्रभुत्व आपले विद्यार्थी कधीही मिळवू शकतात, फक्त त्यासाठी त्याचं ज्ञान विकसित झालं पाहिजे. मराठी भाषा अ पासून सुरू होते आणि ज्ञेला संपते. अ म्हणजे अज्ञान आणि ज्ञ म्हणजे ज्ञान, म्हणजेच अज्ञानातून ज्ञानाकडे वाटचाल करायची असेल, म्हणजेच एक जीवनामध्ये बदल घडवून आणायचे असेल तर अगोदर आपल्या मुलांना मराठीमध्ये चांगल्या पद्धतीनं ज्ञान प्राप्त करण्याची ज्ञानाची गोडी वाटली पाहिजे. इतर कोणत्याही भाषेमध्ये जर त्यांना माध्यम ठेवलं तर त्यांना लवकर कळणार नाही. हे शास्त्रज्ञांनी शोधलेलं आहे. अगदी महात्मा गांधीजीपासून रवींद्रनाथ टागोरपासून सर्वांनीच, अगदी आपले APJ Abdul Kalam राष्ट्रपती आपले माजी, यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी आपल्या मुलांना प्राथमिक शिक्षण केंद्र सरकारने दिलेल्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे 2020 नुसार आता येत्या म्हणजे 24-25 मध्ये हे अंमलबजावणी होणार आहे, तर मराठी भाषेतूनच त्यांना शिक्षण आपल्याला झालं पाहिजे. आणि मला आशा आहे की आपण सर्वजण सुद्धा जाणकार विद्वान आहात, निश्चितच याचा विचार कराल. धन्यवाद.